हे सगळं पुणेकरांचा श्वास आहे हा, कारण काय काहीही सापडतं इथे.
येस. साड्यांचं पण तुम्ही बघताय, फुल होलसेल दुकान आहे. क्या रेट आहे भैया इसका? मीच इथे खूप आनंदी झाली आहे सगळं होलसेलमध्ये बघून. खूप सुंदर आहे ज्वेलरी, हे सगळे होलसेलमध्ये आहे असं म्हणतात आहेत.
We can give up to 50-55% also.
अच्छा,
200 रुपये से लेके 80,000 तक की साड़ीज और लहंगास.
मला तर वाटतं हे एक दिवस सुद्धा पुरणार नाहीये शॉपिंगला येऊन.
नाही पुरत, नाही पुरत. पुणेकरांचा पांढरा लोणी, बटर नाही. थकान काढण्यासाठी लोणी sponge dosa.
Welcome to PR ki Duniya friends. कसे आहात सगळे? मजेत ना? मी प्रणाली आमच्या छोट्याशा दुनियेमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मी सध्या आहे पुण्यात आणि तुम्हाला दाखवणार आहे पुण्यातलं होलसेलचं मार्केट. मुंबईतले होलसेल मार्केट पाहून मला बऱ्याच आपल्या फ्रेंड्सनी रिक्वेस्ट केली की पुण्यामध्ये असं मार्केट कुठे आहे ते दाखवा, त्यामुळे आपण आता इथे आलोय. सो फ्रेंड, इकडे माझी मैत्रीण भेटणार आहे आता आणि तिकडनं ती मला दाखवणार आहे पूर्ण रविवार पेठ. तुम्हाला मी सांगणार आहे, मला असं समजलं की इथे होलसेलमध्ये सगळंच मिळतं. सो आपण इकडे बघणार आहोत पुण्याच्या रविवार पेठेमध्ये काय काय आहे. चला तर. रविवार पेठ किंवा बोहरी अळी असं मला समजलं की जिकडे होलसेल मार्केट आहेत, म्हणजे सगळ्याच वस्तू होलसेलमध्ये मिळतात. त्यामुळे माझ्या मैत्रिणीला मी रिक्वेस्ट केली आणि ती म्हणाली चल तुला दाखवते मी पुण्याचं होलसेल मार्केट. आता वाजलेत सकाळचे 11 आणि मी तिची वाट बघते आणि मला इथे दिसलं भाज्याच भाज्या, म्हणून मी भाज्यांचे रेटसुद्धा काढायला लागले. ताई, कधी असतं मार्केट? हे फक्त रविवारी असतं का कसं?
नाही, रोज असतं. रोज.
रोज असतं आणि रोज होलसेलमध्ये असतं?
रोज होलसेलमध्ये असतं.
बघतोय पूर्ण भाज्या आहेत, पूर्ण इथे सगळ्या भाज्या दिसतात आहेत आपल्याला आणि सगळं रोजचं भरलेलं असतं मार्केट. ऐकून मला बरं वाटलं. हिरव्यागार भाज्या पाहून अगदी मस्त वाटतं ना, मला तर खूप आवडतात. इकडे अगदी शेतातनं भाज्या घेऊन येतात असं मला समजलं, त्यामुळे तर अजूनच छान वाटलं. आणि इथे फक्त भाज्याच नाही तर फळं सुद्धा होलसेलमध्ये मिळतात आपल्याला. मी चिकू घेतली आता. भाऊ, कुठली गावातली आहेत का शेतातली आहेत?
शेतातली आपली.
अच्छा, गोड आहेत चिकू एकदम?
एकदम गोड आहे.
आणि फक्त 50 रुपये आहे रेट, त्या मानाने कमी आहेत. Thank you. माझी मैत्रीण यायची अजून, तोपर्यंत इथल्या एका काकूंना मी इथलं सगळं विचारून घेतलं.
डायरेक्ट भवानी पेठेमध्ये खूप आहे तिकडे, मोठे मोठ्या गल्ल्या आहेत खूप.
पण होलसेलमध्ये
हो, होलसेलचा भाव हा कमी रेट असतो.
ओके, ठीक आहे. Thank you madam.
Thank you.
काकूनी सांगितल्याप्रमाणे मी फिरायला सुरुवात केली आणि तुम्ही इथे दुकानं बघताय, दुकानावरतीच होलसेल म्हणून लिहिलेलं आहे, त्यामुळे अर्थातच किमतीसुद्धा कमी असणार आहेत. हाय शीतल.
हॅलो.
कशी आहेस?
मस्त.
ही आहे पुणेकर आणि तू मला सगळं दाखवणार आहेस मार्केट.
येस, नक्की. आज.
हा, त्याच्यामुळे आज मी हिच्या भरोश्यावर इकडे आलेली आहे. आणि तू मला म्हणजे इथे काय काय स्पेशल काय काय आहे?
अच्छा, आपण जर समोरच्या लेनमध्ये गेलो तर सगळं क्रॉकरीचं आहे इथे समोर सगळं.
ही अख्खी क्रॉकरीची लेन आहे आणि इथनं जर आपण मागे खाली गेलो तर सगळं कासट आणि सगळे कपड्यांची दुकानं लागतात.
हां, अच्छा, ओके. म्हणजे अशी वेगवेगळे पूर्ण मार्केट आहेत.
पूर्ण मार्केट आहे. दोन मॉल आहेत, एक मॉल आहे, दोन मार्केट आहेत सगळे, जे बिल्डिंग मध्ये पण आहेत सगळे.
ओके, आणि सगळं मिळतं.
सगळं मिळतं, सगळं मिळेल
ओके सर, आता आता पहिल्यांदा कुठून सुरुवात करूया सांग.
मार्केट पासून.
तिकडे चालेल, तिकडे काय काय बघूया, एक राऊंड मारूया.
चल,
तुम्हाला पण मी दाखवते, सगळं होलसेलमध्ये आहे, ते इम्पॉर्टंट आहे. आणि आपल्याला ही शीतल सगळं सांगणार आहे.
येस, चल
सो फटाफट बघूया, तुम्हाला मी मार्केटचा सगळा लुक देणार आहे सगळा. चला तर.
जाऊ. तिथे रामसुख मार्केट आहे, मनीष मार्केट आहे आणि एक आनंद मॉल म्हणून आहे.
अच्छा,
हे तीन गोष्टी आपल्याला खूप खूप महत्वाच्या आहेत, कारण का
बघतोय होलसेल इमिटेशन ज्वेलरी सुद्धा आहे आणि खूप सुंदर सुंदर एक एक ज्वेलरी दिसते. ही पुरा मार्केट होलसेल है?
हाँ, रविवार को पूरा होलसेल है ये।
ये आपके यहाँ पे भी पूरा होलसेल मिलता है?
अंदर से देख लो ना.
अच्छा, आपण एक राऊंड मारून येऊया पटकन. सो आपण बघतो इथे खूप सुंदर आहे ज्वेलरी, हे सगळे होलसेलमध्ये आहे असं म्हणतात आहेत. सो इथे पूर्ण ज्वेलरी शॉप आहे हे.
99% होलसेल सगळं आणि खूप सुंदर सुंदर क्वालिटी आणि चांगली क्वालिटी असते सगळ्यांची.
अच्छा, ओके.
ऑल एम्ब्रॉयडरी पीसेस.
हे सगळं होलसेलमध्ये
हो.
आपण बघतो इथे कितीतरी माल भरलेला आहे. वाव, क्या रेट है भैया इसका? 180 का खाली? कमर का है ना ये तो? छान आहेत ग.
ओटीच्या पर्सेस असतात ना की निरनिराळ्या ओटीच्या पाउचेस वगैरे, किंवा असं साध्या आपण खणाच्या वगैरे देतो ना हळदी कुंकूला वगैरे.
हा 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 हा, अच्छा अच्छा, या पर्सेस वगैरे असं सगळं आहे.
हा, हे पण असं अख्खं बंच होलसेलमध्ये असतं त्यांच्याकडे आणि ह्यांचं छान असतं.
अच्छा, ओके. हे सगळं असं आपलं हळदी कुंकवाचं सामान म्हण किंवा लेडीजचं सगळं पर्सेस, पाउचेस असे सगळे होलसेलमध्ये तुम्हाला बंचच मिळतात. अशी इथे बरीच दुकान आहेत, म्हणजे साडीपासून तर फॉल बिडिंग सगळं.
साडी फॉल आणि ह्याचं.
भाजी मार्केट जास्त प्रमाणात असतं ते फक्त संडेला.
रविवारी जास्ती, सगळ्यात जास्ती. रोज असतं मार्केट, पण खूप मोठं मार्केट रविवारी असतं, खूप जास्ती असतं आणि खूप वेळही असतं.
हां, अच्छा अच्छा.
रोज सकाळी आला तरी मार्केट सापडेल, पण रविवारचं खूप मोठं मार्केट असतं.
मी पाहिलं की सगळीकडे भाज्या आणि हिरव्यागार फ्रेश भाज्या आहेत अगदी.
भाज्या खूप फ्रेश असतात, कारण काय भाजीवाले ऍक्च्युली शेतातनं काढून घेऊन येतात भाज्या संडेला, त्यामुळे खूप छान मार्केट असतं संडेचं आणि fresh and good vegetables for health also.
हो हो, अच्छा, संडेला. अच्छा. <laughs>
Friends, तुम्हाला कळलं असेलच की इथल्या सगळ्याच वस्तू होलसेलमध्ये आहेत आणि दुकानावरच होलसेलचे बोर्ड लावलेले आहेत. त्यामुळे आम्ही सांगतोय म्हणून तुम्ही इकडे या होलसेलमध्ये असं मुळीच नाही, तर इथल्या दुकानांवरतीच बोर्ड बघून तुम्हाला कळलं असेल.
ते लग्नाचे सगळे फेटेज वगैरे आपल्याला आहेत आणि एकच असं नाहीये, इकडे कितीतरी प्रकारचे फेटे आहेत, सगळं मटेरियल आहे, तुम्हाला हवं तसं बनवून देणार आहे. आणि इथे असं एकच नाही तर खूप सारे दुकान आहेत. काय बनवून पण देता फेटे वगैरे? बना के भी देते हैं. ये भी होलसेल में रहता है? अच्छा, पगडी वगैरे ये बता ना ये. वाव, हे छान पगडी वगैरे पण आहेत अवेलेबल, खूप छान आहेत.
अच्छा, ये पेशवाई, ये पेशवाई आहे, सॉरी, हे पेशवाई आहे, पुणेरी पगडी. ओके. होलसेल त्यांनी स्पेशली आपण वाचू शकतो होलसेल अंडरगार्मेंट शॉप, म्हणजे सगळेच तिकडे मिळत असते आहे. हो, इथे परत दोन गल्ल्या आहेत तिकडे आणि इकडे पण सगळं होलसेलची दुकानं आहेत. आनंद मॉल म्हणून आहे, आपण बघतो इथे सगळी दुकानं आहेत, म्हणजे आपण म्हणू की छोटी छोटी सगळी दुकानं मोठी झाली आहेत.
हो, मॉलमध्ये सगळ्यात जास्त कपडे मिळतात, छान ज्वेलरी पण मिळते, पण कपडे is mostly important, जसे की लेगिन्स, पलाझोज आपले जे असतात ना, खूप छान Wholesale.
अच्छा, पण ते पण होलसेलमध्ये. Okay, this is good. म्हणजे मॉलमध्ये जाऊन होलसेलमध्ये मिळणार आहे.
हो.
This is interesting.
<laughs>
आपण एक राऊंड वर देऊया, चला. सो आपण इथे बघतोय पूर्ण कपड्यांची दुकानं आहेत होलसेलमध्ये ते पण. वाव, इथे ज्वेलरी दिसतात आता फुल, म्हणजे ब्रायडल सेट म्हणता येईल किंवा सगळं ज्वेलरी आहे तिकडे. इथे पर्सेसची दुकानं आहेत. भाई सब होलसेल रहता है पर्सेस वगैरे भी पूरा? अच्छा, म्हणजे कुणासाठी नाही आहे, सगळ्यांसाठीच आहे. जेंट्सचं काही दिसलं नाही मला अजून. <laughs> अच्छा, हे लेडीजचं सगळे क्लिप्स, बकल सगळं आहे इथे याच्यामध्ये. साड्यांचं पण तुम्ही बघताय फुल होलसेल दुकान आहे. हे आहे मनीष मार्केट, इथे पण सगळं होलसेलमध्ये आहे अवेलेबल. ते मी एकटी आले सुद्धा मला खरंच काही समजलं नसतं.
नाही, गल्ल्या खूप अवघड आहेत समजायला, कन्फ्युजिंग आहेत, पण ज्यांना माहिती असेल त्यांना सगळंच माहिती आहे.
हो, thank you Sheetal. <laughs> So आता आपण तिकडे पण जाऊया. त्याआधी इथे होलसेल साडी शॉप एक आहे. कैसा है होलसेल शॉप है ये?
हाँ मैडम, ये रविवार पेठ में मनीष मार्केट के अंदर आरवी क्रिएशन करके होलसेल शॉप है.
हाँ
यहाँ पे आपको एनी आइटम मिलेगी, 200 रुपये से लेके 80,000 तक की साड़ीज और लहंगास दोनों मिलेंगे. लहंगा 1000 रुपीज़ से है और साड़ीज 200 रुपीज़ से है.
हाँ, अच्छा, आपण इथे बघतोय पूर्ण स्टॉक भरलेला आहे साड्यांचं, मोठंच्या मोठं दुकान आहे.
3 फ्लोर का दुकान है, 3 फ्लोर का दुकान है ये.
क्या 3 फ्लोअर का? ओके, अच्छा, सगळ्या प्रकारचं सगळं अवेलेबल आहे इकडे.
एनी आइटम मिलेगी आपको.
ठीक. सो इथे आपण आता जातोय मनीष मार्केटमध्ये. इथे परत बघतोय आपण सगळी दुकानं आहेत खालच्या खालीच. अगदी लहान गाऊनचं दुकान आहे, लेडीजचे सगळे आयटम्स आहेत, ब्लाऊजची दुकानं आहेत, पर्स आहेत, सगळंच आहे. म्हणजे काय नाही आहे, सगळंच दिसतंय आपल्याला इकडे. इकडे इमिटेशन ज्वेलरी आहे इकडे.
फ्रेंड्स, या बोर्डवर तुम्ही वाचलं असेलच की होलसेल मार्केट म्हणून लिहिलेलंच आहे, त्यामुळे निशंक आपल्याला इकडे होलसेलमध्येच वस्तू मिळतील असं मला तरी वाटतंय. आपले पुणेकर सबस्क्रायबर हा व्हिडिओ बघत असतील तर मला नक्की कमेंट करून सांगा.
सगळं होलसेलमध्ये आहे आणि हा पूर्ण मॉल आहे परत.
हां फ्रेंड्स, आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आमच्या छोट्याशा फॅमिलीचा हिस्सा सुद्धा नक्की बना.
होलसेल पे है ये?
सब होलसेल के।
अच्छा, लेकिन एक पैकेट ऐसा ले सकते हैं कि पूरा लेना पड़ता है?
एक पैकेट आएगा आपको, ऐसा पूरा पैकेट आएगा होलसेल।
अच्छा, पूरा पैकेट आएगा. क्या रेट होता है अंदाजा बताइए?
इसमें 140 से स्टार्ट है मिनिमम.
140 से.
हाँ, अच्छा क्वालिटी का आएगा, जैसे चाहिए वैसे मिलेगा आपको.
अच्छा अच्छा,
बाकी ब्रोस वगैरह चाहिए तो ये भी आएगा, नेकलेस में आएगा, सब मिलेगा।
हा, ब्रॉच आहेत, इमिटेशन ज्वेलरी आहे, सगळंच आहे म्हणजे इकडे. काय ग, शॉपिंगला आलं तर पूर्ण दिवस जाईल ग इकडे.
पूर्ण दिवस.
<laughs> म्हणजे मी इथे फिरून मी आता सरप्राईज झाले की सगळंच आहे इथे, तर काय आहे म्हणजे आता कुठल्या दुकानात घुसू आणि कुठल्या नको असं झालंय.
सगळंच आहे.
<laughs>
सेम होतं आम्हाला पण, पुण्यात राहून सुद्धा असंच होतं की आता काय घ्यायचं आणि काय नाही.
हो, सिरियसली सगळं आहे इथे अवेलेबल.
सगळं.
सो इकडे डेफिनेटली व्हिजिट करा. अगेन मी तुम्हाला इथेही नक्की सांगेन की तुम्हाला हव्या असणाऱ्या वस्तूंची लिस्ट बनवा आणि इथे या, कारण खूप वस्तू आहेत इकडे. आपल्याला अजून एक दुकान दिसतंय, इथे कार्पेट आहेत, ब्लाऊज पीस पण आहेत. हे ब्लाऊज पीस आहेत का?
हो.
अच्छा, कार्पेट आहेत सगळे वेगवेगळे.
इवन ह्यांच्याकडे हे खूप छान आहे दुकान.
अच्छा,
कारण
इथे पूर्ण टॉवेल्स दिसतात आपल्याला, सगळंच म्हणजे हे इथे फक्त ब्लाऊज पीस, परकर वगैरे सगळं आहे. अच्छा, इथे ओटी रुमाल पण दिसतोय. हे बरेचदा आपण शोधत असतो, हे हल्ली नवीन निघालंय, नवरीला वगैरे ओटीसाठी जो असतं ते आहे. आणि ते पूर्ण सगळ्या प्रकारचे ब्लाऊज पीस आहेत.
शीट, गालीचे, सोफा कवर, दोहड सगळे भेटतील तुम्हाला.
अच्छा, ओके. पर म्हणजे म्हणता येईल की तुम्हाला अगदी आपले थोडेसे फॅन्सी जरी ब्लाऊज हवे असेल तसं सुद्धा आहेत. अच्छा, रेडीमेड ब्लाऊज पण आहे.
नाही, एव्हरीथिंग आहे, फक्त साडी आणि ड्रेस मटेरियल नाही आमच्याकडे, बाकी काही मागा.
अच्छा, होलसेलमध्ये ते पण.
होलसेलमध्ये सगळं.
Okay, good.
Manish मार्केटमध्ये जर तुम्ही आलात ना तर असं काही नाही की पुणेकरांचं काही मिळणार नाही. पुणेकरांचं सगळं सापडेल इकडे, अथपासून इथेपर्यंत सगळं मिळेल मनीष मार्केटमध्ये.
सगळं मिळतं. अच्छा, ऍक्च्युली म्हणजे कधी असं मला तर वाटतं हे एक दिवस सुद्धा पुरणार नाहीये शॉपिंगला येऊन.
काही नाही असं काही नाही इथं. नाही पुरत, नाही पुरत. <laughs> Being a Punekar also I can tell, नाही पुरत. <laughs> सांगू शकते की नाही पण.
येस, पुणे सगळं दुकानं माहिती आहेत. आता ही तर शीतलला तर सगळी दुकानं माहिती आहेत, सगळ्या गल्ल्या माहिती आहेत, तरी ती म्हणते की बापरे एवढे दुकान आहेत की हे नाही. मीच इथे खूप आनंदी झाली आहे सगळं होलसेलमध्ये बघून. चल अजून आता काय दाखवतेस?
आता क्रॉकरी मार्केटला जाऊ.
येस, चल.
पुणेकरांचा श्वास आहे रविवार पेठ, मनीष मार्केट, हे सगळं पुणेकरांचा श्वास आहे हा.
<laughs> येस,
कारण काय काहीही सापडतं इथे. <laughs> सगळं सगळं स्वस्त, छान एकदम आणि छान क्वालिटी.
काही सापडतं, स्वस्तामध्ये आहे, म्हणजे होलसेल आहे आणि क्वालिटी पण चांगली आहे.
येस.
येस, दोघी पण तेच बोललो की क्वालिटी पण खूप छान आहे इकडे. आणि इथे एक राम मंदिर पण आहे आम्हाला सांगितलं, तर पाया पडतो इकडे. सो इथे सगळे असे हेअर ॲसेसरीज पण आहेत, म्हणजे तुम्हाला जर आर्टिफिशियल हेअरचं काही हे हवं असेल तर असे स्टँड वगैरे सगळंच आहे इकडे.
फ्रेंड्स, सामानाची क्वांटिटी बघताय तुम्ही, बाप रे. तुम्हाला जर पुण्यात येऊन शॉपिंग करायचं असेल ना तर इथे नक्की या, हे मी जरूर सांगेन. काय नाही आहे इकडे, सगळंच आहे.
क्रॉकरी मार्केटला चाललोय आता. ते सगळीकडे हे ज्या गल्ल्या आहेत ना, म्हणजे असं मुंबईमध्ये मी म्हणेन की अगदी विटीला वगैरे जे सगळ्या आहेत तसंच आहे. हे सगळं ब्लाऊजचं दुकान आहे, साड्या, ड्रेस मटेरियल मॅचिंग पूर्ण ब्लाउजेस आहेत तिकडे.
सगळ्यात जुनं दुकान आणि सगळ्यात नामांकित असलेलं दुकान पुण्यातलं साड्यांचं म्हणजे कासट.
कासट. अच्छा, तो इथे सगळं आता इथे हे पण सगळं माल दिसतोय आपल्याला. होलसेल शॉपी अगेन लिहिलेलं आहे. तर हे सगळं सुद्धा होलसेलमध्ये आहे. चप्पला दिसतात आहे तिकडे. सो this is हे आहे क्रॉकरी मार्केट आणि इकडे भांड्याची दुकानं वगैरे सुद्धा मला समजलं की होलसेलवरती आहेत ना ग?
येस.
पुण्यामध्ये असलेली होलसेलची भांड्यांची दुकानं बऱ्याच जणांनी आम्हाला विचारलं होतं, त्यांच्यासाठी हा स्पेशली व्हिडिओ.
सो हे एक असं क्रॉकरी शॉप आहे. अगदी सगळे आयटम्स आहेत इकडनं, म्हणजे पूर्ण प्लास्टिकचं सुद्धा आहे, प्लस आतमध्ये सुद्धा पूर्ण क्रॉकरी आहेत सगळ्या. या दुकानामध्ये आलोय. तुमचं हे नेहमीचं दुकान आहे का?
हो, एकदम खूप जुनं आणि कायमचं दुकान हे आमचं.
अच्छा, ती अप्रिशिएट करत होती खूप की आम्ही नेहमी इकडनं घेतो, अगदी क्रॉकरी पण छान मिळते, सगळं होलसेलचं आहे.
हो, खूप सुंदर मिळतं ह्यांचे.
अगेन भाई साहब, ये भी होलसेल का सब शॉप में?
Total wholesale rate.
Total wholesale. अच्छा,
It's a small shop, पण असं काही नाहीये की जिथे तुम्हाला काही सापडणार नाही. ज्यांना नवीन घर घ्यायचंय किंवा ज्यांना नवीन घरासाठी भांडी घ्यायचे, प्लीज यावं, कारण इथे सगळं खूप छान मिळतं.
A to Z सगळं आहे इथे अगेन आणि होलसेलमध्ये आहे परत.
सगळं सगळं, इवन तुम्हाला ग्लासचे पण सापडतील, जे शेजारच्या शॉपमध्ये आहे, यांचंच शॉप आहे शेजारी.
अच्छा, अगदी सगळं आहे, म्हणजे कुकर, वाट्या, अगदी ग्लास, चमचा सगळं आहे इकडे.
सगळं भांडी, सगळं.
बेसिक डिस्काउंट हमारे हर प्रोडक्ट पे 25 to 30% आपको मिलता है.
अच्छा, कोई भी प्रोडक्ट पे.
बल्क बाइंग में we can give up to 50-55% also, on depending on product to product and different ranges.
अच्छा, Okay.
We have the biggest collection in the market in bottles and tiffins. Narayanpet में भी एक और शॉप है, वहाँ पे पूरे इंडिया में फर्स्ट हॉकिंस का शोरूम है.
अच्छा
It has a range of Hawkins products around 200 to 250 products on display with a touch and feel effect.
अच्छा,
आप
आता ऍक्च्युली हे जे दुकान आहे कोठारी क्रॉकरी, इथे सगळ्यात छान कप्स मिळतात आणि I can vouch for it.
हां,
प्रिंटवाले मिळतात तुम्हाला, प्रिंट करून हवे असेल ऑफिसेससाठी तरी मिळतात त्यांच्याकडे.
अच्छा,
खूप छान आहेत, खूप आपण प्राईस वाईज चीप आहेत पण क्वालिटी वाईज खूप छान आहेत आणि व्हॅलिडेटेड युजर आहे हा <laughs> इथल्या क्रॉकरीचा.
ओके. <laughs> ओके, चला आपण एक लुक घेऊया. सो अच्छा, अगदी अगदी छोट्या छोट्या आपल्या ह्याच्या आपल्या चिनी मातीच्या भांड्यापासून सुद्धा सगळं अवेलेबल आहे.
सगळं मिळतं.
I am from Mumbai basically, so of course yes.
Okay, so you are doing this for free. क्या बात है.
<laughs> That will be your advertisement for free.
Yeah, that's why I said कि you are doing this for free.
Yes.
इसके लिए मैं पूछा आपको.
She brought me here because she is your regular customer.
I am your users for a very long time.
Oh, that's great.
अच्छा, मतलब कस्टमाइज कप के कप
का डिझाईन बहुत पसंद.
Yeah. I can do on mugs, bottle, कुछ भी चीज़ पे हो जाएगा.
मिलता है. अच्छा,
नॉर्मल बॉटल पे भी हो जाएगा, आप कस्टमाइज करने को.
ये लेकिन होलसेल रेट पे ही है सब कुछ?
Yes, wholesale rate पे ही.
सब कुछ सगळे आपण येराचे पण इकडे पाहतोय, सगळंच आहे. म्हणजे छोटं दुकानामध्ये सगळं ग्लास, म्हणजे सगळं काचेचे क्रॉकरीज सगळेच आहे तिकडे. बाटल्या आहेत, कोणाला मसाला भरायला बाटल्या, लोणचं भरायला बाटल्या हव्या असतील तर त्याही आहेत.
इथे मला एक छान दुकान सापडलं जिकडे देवांच्या मूर्त्या तर होत्याच, त्यासोबत इतरही डेकोरेशनचं सामान होतं आणि खूप मटेरियल होतं. म्हणजे तुम्ही बघाल दुकान अक्षरशः भरलेलं आहे आणि मूर्त्याही खूप सुबक आहेत. इथे अगदी समया, देव्हारे, लहान मोठं पूजेचं सामान, तसंच चौरंग आणि पाटसुद्धा पाहायला मिळाले, तेही होलसेलमध्ये.
सो इथे आपल्याला अगदी खेळण्यातली भांडी पण दिसतात.
आणि सगळं आहे इथे. ये भी होलसेल भाई साहब, होलसेल शॉप. सो सगळंच आहे इथे. पण अगदी लहान मुलांची खेळण्याची भांडी मला ही खूपच क्यूट वाटली. की बेसिकली शॉपिंग करून दमल्यानंतर आता इकडे आम्ही खायला आलोय.
शॉपिंग करून खायला आलो.
ते एक साबुदाणेवाला वडेवाला फेमस आहे, पण तो नेमका आज बंद आहे.
आज नाहीये.
पण इथे वडे वगैरे सगळेच आहे. तुम्हाला मी दाखवते शॉप्स. सो इथे वड्याचे आहेत, डोसेज आहेत, चाट आहे, अशा सगळ्या लाईनीमध्ये सगळ्या गाड्या लागलेल्या आहेत. स्पेशल लोणी स्पंज डोसा दिसलाय, सो आपण ट्राय करूया. सांगतो, बेसिकली मी लोणी स्पंज डोसा पहिल्यांदा खाईन,
नाही नाही, पुणेकरांचा पांढरा लोणी, बटर नाही.
<laughs> कारण मुंबईला बटर मिळतं, आता इथलं लोणी खाणार आहे मी आता. सो त्याला ऑर्डर दिले, बघूया आपण कसं बनतंय. <laughs> खरोखरच लोणी स्पंज डोसा हे नाव मी पहिल्यांदाच वाचलं आणि आता बघतोय फटाफट डोसे ऑर्डरप्रमाणे बनवायला घेतले. हे डोसे म्हणजे एका प्लेटमध्ये 3 डोसे देतात बरं का, त्यासोबत छान बटाट्याची भाजी आणि चटणीसुद्धा. आणि प्लेटची किंमत फक्त 40 रुपये.
कुठे पोटाच्या कोपऱ्यात गेलेला कळणार पण नाही, भूक तरी लागलेली असेल.
काय मस्त आहे आणि एकदम सॉफ्ट आहे ग.
लोणी स्पंज डोशाची खासियत असते सॉफ्ट आणि
हा, म्हणजे आपण नॉर्मल डोसा खातो त्याची टेस्ट वेगळी लागते आणि ह्याची खरंच टेस्ट वेगळी आहे आणि गरमागरम खायला अजून छान.
मस्त लागते.
Thank you Naveen.
शॉपिंगची
Yes, <laughs>
थकान काढण्यासाठी लोणी sponge dosa.
thank you so much Sheetal.
Yes, नक्कीच.
मला हिच्यामुळे आज नवीन मार्केट कळालंय, अर्थात तुम्हालाही त्याचं मी ओळख करून दिली आहे. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा आणि हिच्याबरोबर अजून बरंच फिरणार आहे मी. सो नेक्स्ट टाइम आले की तुम्हाला अजून काय काय दाखवणार आहे.
येस, नक्कीच.
Yes, thank you so much. So कसा वाटला व्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आपलं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Yes, thank you, bye bye. Friends, तुमच्याकडनं पण मला कळू दे, तुमच्या जवळपास किंवा तुमच्या माहितीमध्ये आहे का असं होलसेल मार्केट? माहिती असेल तर मला नक्की सांगा, मी तिकडे सुद्धा जाऊन व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेन. आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि तुमच्या कमेंटसुद्धा येऊ देत बरं का भरभरून, आम्हाला आवडतात तुमच्या कमेंट वाचायला. Bye for now.